अवघ्या काही दिवसांवर आषाढी वारी सोहळा आला आहे. त्याचबरोबर प्रशासनानं वारकऱ्यांना मुबलक पाणी मिळण्याची व्यवस्था केली आहे. मात्र महाभयंकर रोगाप्रमाणे इंद्रायणी मातेला प्रदूषित करणारी मानसिकता काही सुधारायचं नाव घेतच नाही. कोणाच्या आशीर्वादानं हे पाप बळावलंय याचंही नामोनिशान मिटवलं गेलंय. मुळात लाखोंचा भाविक हा इंद्रायणी मातेला नमन करत या इंद्रायणी मातेचं पाणी तीर्थ म्हणून प्राशन करणार आहे आणि या तीर्थात विष वारंवार फेसळलेल्या नदीच्या रूपानं दिसत आहे. उपोषणा झाली, मोर्चे झाले, निवेदनं झाली, परंतु पाप मात्र दिवसेंदिवस वाढत आहे. प्रशासन डोळे झाकून झोपलं तर नाही ना, अशी हाक ज्या इंद्रायणीने तुकाराम गाथा बुडवून सुद्धा वर आणल्या, इंद्रायणी माता प्रशासनाला विचारत आहे. परंतु याचं उत्तर ना प्रशासन देतंय, नाराज की वरदान असलेली ताकद कोणीच पुढाकार घेत नाही, कोणी पुढे येत नाही. प्रदूषण करून इंद्रायणी मातेचे लचके तोडलेले मात्र उघड्या डोळ्यांनी पाहावं लागतंय. कारवाई होते पण जुजबी. धर्माचं रक्षण करावं, परंतु त्याची सुरुवात पवित्र इंद्रायणी मातेपासून व्हायला हवी. इंद्रायणी मातेचं हे दुःख, या मातेचे हे अश्रू कोण पुसणार आहे की नाही, प्रशासनाला जाब विचारणार आहे की नाही, हा मात्र यक्ष प्रश्न आहे. येणाऱ्या आषाढी वारीला गोरगरीब भाविक या इंद्रायणीमध्ये स्नान करतील, डोळे भरून इंद्रायणी मातेला पाहून माऊलींना नतमस्तक होतील, याची तरी निदान जाण आणि लाज इंद्रायणी प्रदूषित करणाऱ्या व्यक्तींना असायला हवी. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, Alandi.
Aaj 24 Taas सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.